नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून ग्रामदैवत श्री चौराई देवी मंदिर, सोमाटणे, तालुका मावळ, जिल्हा पुणे या श्री चौराई देवी मंदिराविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, आपणास एक दिवसाच्या ट्रेकिंगसाठी जायचे असल्यास मावळमधील सोमाटणे फाट्याजवळील असणाऱ्या टेकडीवर चौराई देवी मंदिर आहे. या मंदिराला आपण भेट देऊ शकता. चौराई देवी मंदिर धार्मिक स्थळ असूनही ते एक आकर्षक आणि हिरवेगार टेकडीवर आहे. चौराई देवी हे मंदिर सोमाटणे फाट्याजवळील चौराई देवी टेकड्यावर वसलेले एक स्थानिक देवी मंदिर आहे. हे मंदिर लहान आहे, परंतु मंदिराची वास्तुकला उत्कृष्ट आहे. श्री चौराई देवी मंदिरापर्यंत आपण कसे पोचाल? साधारणपणे आपण गुगल मॅपवरून त्याचा मार्ग शोधू शकता. चौराई देवी मंदिर पुण्यापासून तीस किलोमीटर अंतरावर आहे, तर मोशीपासून सोमाटणे फाटा हे सतरा सतरा किलोमीटर अंतर आहे. साधारणपणे छत्तीस मिनिटे एवढा कालावधी टू व्हीलर गाडीवरून लागतो. प्रथम आपण सोमाटणे फाट्याजवळ पोचल्यानंतर साधारणपणे सोमाटणे फाट्यापासून एक किलोमीटर अंतरावर, नंतर नऊशे मीटर नं अंतरावर डावीकडे वळण घेतल्यावर एमरॉल्ड रिसॉर्ट रिसॉर्ट लागते. त्याच्या मागे शंभर मीटर अंतरावर श्री चौराई देवीची प्रवेशद्वार आहे. पूर्वी प्रवेशद्वार हे लोखंडी कमानीचे होत्या व त्याच्या दोन्ही बाजूला चौराई देवी टेकडीविषयी सविस्तरपणे माहिती दिलेली होती. पण मी ज्या वेळेला भेट दिली त्यावेळेला ही अशी दगडी कमान होती वर त्या कमानीवर श्री चौराई देवी प्रसन्न असे पांढऱ्या रंगातील अक्षरे कोरलेली होती. त्या कमानीच्या समोर मी गाडी पार्क करून कमानीतून डोंगर चढणीला सुरुवात केली.
या कमानीतून आत प्रवेश केल्यावर देवीच्या दिशेने देवीचे वाहन सिंह याची मूर्ती एका दगडी चबुतऱ्यावर दिसली. त्या ठिकाणी सिंहाचे दर्शन घेऊन पुढे डोंगर मार्गाने ट्रेकिंग करण्यास सुरुवात केली. मी या पाऊलवाट्याने वरती चढाई सुरुवात केली. काही पाऊलवाटा या कठीण होत्या आणि चढायला कठीण असल्यामुळे हळूहळू चढत वरती गेल्यानंतर वरती मात्र प्रशस्त असा दोन्ही बाजूला गवत असलेला आणि मध्यभागी रस्ता असलेला भाग दिसला. या ठिकाणी काही वृक्ष संवर्धनाचे आणि स्वच्छतेचे बोर्ड या चौराई देवी कमिटीने लावलेले दिसले. पंधरा ते वीस मिनिटे चालल्यानंतर आम्हाला ही चौराई देवीची कमान दिसली. बाजूलाच सूचना फलक लावलेला होता. या सूचना फलकावर देवीची आरती, मंदिराचे पावित्र्य आणि स्वच्छतेविषयी काही सूचना भाविकांना लिहिलेल्या होत्या. कमानीवर लाल रंगात ग्राम दैवत श्री चौराई देवी मंदिर असे लिहिलेले होते. पुढे गेल्यानंतर एक फ्लेक्स पाहायला मिळाला. या फ्लेक्सवरती श्री चौराई देवी उत्सव समिती यांनी देवीच्या महाआरतीची वेळा दिलेल्या होत्या. या देवीची महाआरती सकाळी सात वाजता, दुपारी बारा वाजता तर सायंकाळी सहा वाजता होते असे या फलकावर लिहिलेले होते. या कमानीच्या दहा बारा पायऱ्या चढून वरती गेल्यानंतर समोर मला झाडेतून श्री ग्रामदैवत श्री चौराई देवी मंदिर दिसले. हे मंदिर हिरवाईमध्ये खूप सुंदर व आकर्षक असे दिसत होते आणि हे मंदिर एका टेकडीवर वसलेले दिसून आले. या मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याच्या बाजूलाच एक चप्पल स्टँड होते व त्याच्या बाजूला दहा ते बारा असे बाकडे भाविकांना बसण्यासाठी ठेवलेले होते. पुढे एक सुंदर अशी कमान दिसली. ही मुख्य कमान चौराई श्री चौराई देवी प्रसन्न असे लिहिलेली होती. या कमानीवर वरती दोन सुंदर असे मोर होते आणि बाजूलाच पाणपोई होती. या पाणपोईमधून भाविकांना हातपाय धुण्यासाठी नळ ठेवलेला होता. या नळाखाली मी हातपाय धुतले.
आणि मंदिराच्या कमानीमधून प्रवेश केला. या कमानीच्या बाजूलाच एक फ्लेक्स बोर्ड लावलेला होता, तो भाविकासाठी होता. श्री चौराई देवी उत्सव समितीने हा बोर्ड लावलेला असून त्यावर सांस्कृतिक पोशाख नसलेल्या व्यक्तींना मंदिरात प्रवेश दिला जाणार नाही असे लिहिले होते. तसेच या ठिकाणी हातपाय धुवूनच भाविकांनी मंदिरात प्रवेश करावा असेही सूचना लिहिली होती. या मुख्य कमानीतून आत जातानाच कमानीच्या खाली श्री चौराई देवीचे वाहन सिंह याची पितळी मूर्ती होती. या मूर्तीचे दर्शन घेऊन मी पुढे गेलो. तेथून पुढे गेल्यानंतर ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् असा मंत्र लिहिलेला बोर्ड दिसला आणि समोर देवीचे मंदिरही दिसले. या मंदिराकडे जाण्याचा रोड हा सिमेंट कॉन्क्रीटचा असून लोखंडी ग्रिलचा आहे. प्रवेशद्वाराच्या आतमध्ये आल्यानंतर दहा बारा पायऱ्या चढून गेल्यानंतर एक मंदिर दिसले. हे मंदिर देवीच्या रक्षक देवतेचे आहे असे समजले. त्या ठिकाणी दर्शन घेऊन मी देवीच्या दर्शनासाठी मंदिराकडे निघालो. मुख्य मंदिर जवळ आल्यानंतर समोरून आपणाला असे श्री चौराई देवीचे मंदिर दिसते. मंदिर कौलारू असून एका टेकडीला लागून आहे. बाजूला श्री चौराई देवी याची मूर्ती आणि पादुका आपणास दिसत आहेत. या देवीच्या मंदिराच्या वरती ग्रामदैवत श्री चौराई देवी मंदिर, सोमाटणे, तालुका मावळ, जिल्हा पुणे अशा पद्धतीचा फलक लावलेला दिसून आला. मंदिराला सर्व बाजूंनी पिवळ्या, गुलाबी, लाल अशा स्वरूपात माळा फुलाच्या लावलेल्या दिसून आल्या. ही एक प्रकारची तोरणच सर्व मंदिराला लावलेली दिसून आली. ग्रामदैवत चौराई देवीचे मंदिराची वास्तुकला ओम ग्रिलवर वसवलेली आहे. सर्व खांब चौदा असून दोन खांबाच्या मध्ये ओम ग्रिल बसवलेली आहे आणि ओम भोवती अनेक लहान लहान घंटा लटकत आहेत. या प्रत्येक ओमच्या मध्ये सहा घंटा असून मंदिराच्या आत सकारात्मक भावना आणि अधिक शांतता आणि विश्रांती मिळते. या मंदिरातून पुणे मुंबई एक्स एक्सप्रेसवेचे मंदिरातून एक सुंदर दृश्य टिपता येते, हे आपणाला समोरच्या फोटोमध्ये दिसत आहे. श्री चौराई देवी मंदिर हे चौदा खांबावर बांधलेले कौलारू छप्पर असलेले निसर्गाच्या हिरवं गर्द झाडीत एका टेकडीवर वसलेले सुंदर असे मंदिर आहे. श्री चौराई देवी मंदिरामध्ये हे एक पितळी कासव असून या पितळी कासवाचे मी मनोभावे दर्शन घेतले. श्री चौराई देवीच्या समोरील पादुकांचे व गणपतीचे मी मनोभावे दर्शन घेतले. श्री चौराई देवीची मूर्ती सुंदर असून नाकात सोन्याची नथ आहे. देवी सुंदर पैठणीची साडी नेसलेली असून देवीच्या गळ्यात सोन्याचे दागिने घातलेले असून देवीचे मुख पूर्व दिशेला आहे. देवीच्या गळ्यात सुंदर फुलाचा हार घातलेला आहे. देवीच्या बाजूला पितळी त्रिशूळ असून समोर स्टीलची ग्रिल बसवलेली आहे. सर्व मंदिराला ओमची ग्रिल संरक्षणासाठी बसवलेली असून सुंदर लादी बसवली आहे. मंदिराच्या वरच्या बाजूला पाण्याचे कुंड असून यात सतत पाणी साठवलेले असते. मी मंदिराच्या वरील टेकडीवर जाऊन हे टिपलेले मंदिराचे सुंदर असे दृश्य आहे. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.